आर्यन नमस्कार.
नमस्कार दादा.
आज तुझ्या आर्यन इडली डोसा आणि साऊथ इंडियन फूड एक्सप्रेस या हॉटेलचं उद्घाटन होतंय. पहिल्यांदा सांग काय भावना आहेत मनामध्ये?
मनामध्ये म्हणजे माझ्या पूर्ण लाईफमधला पहिला व्यवसाय माझा. मी सगळ्यांना बोलवले, सगळ्यांचे आशीर्वाद भेटतात ते. आणि
बरं, आता आज ओपनिंग झालं, उद्यापासून आजपासून काउंटर तुझा सुरू होईल. काय काय पदार्थ तू याच्यामध्ये ठेवणार आहे साऊथ इंडियन मध्ये?
मी महाराष्ट्रीयनचे सगळे आणि साऊथ इंडियनचे सगळे.
जरा आम्हाला 2-3 नाव सांग ना.
महाराष्ट्रीयनमध्ये मी कढीवडा ठेवणार आहे, जी इथं भेटत नाही ती पण ठेवणार आहे. मिसळ आहे, वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी आणि संध्याकाळसाठी ब्रेड बटर वगैरे हे. आणि साऊथ इंडियनमध्ये आपल्याला डोसा, उत्तप्पा, मेंदूवडा आणि उत्तप्पाचे इडली आणि डोस्याचे 1-2 प्रकार, उत्तप्पाचे 2-3 प्रकार आपण इथं ठेवणार आहे. तर
आता तुझ्या हॉटेलचा टायमिंग काय असणार आहे? सकाळी किती वाजता तू उघडणार, संध्याकाळी किती वाजेपर्यंत, कसं?
सकाळी 8ला उघडणार ते संध्याकाळी 9पर्यंत असणार.
9 वाजेपर्यंत.
हो.
आणि हे जे जेवढे पदार्थ तुझे सांगितले दिवसभर अवेलेबल आहेत?
हो, ते दिवसभर अवेलेबल.
मग आता साऊथ इंडियन जे सगळे पदार्थ आहेत त्याच्यासाठी आपण जे बनवतोय स्पेशल साऊथ इंडियनच माणूस बनवतोय कसं?
स्पेशल साऊथ इंडियन माणूस. आणि त्यामध्ये माझे स्पेशल आर्यन स्पेशल डोसा पण आहे आणि आर्यन स्पेशल उत्तप्पा पण आहे.
अच्छा,
ते दोन्ही तुम्ही ट्राय नक्की करा.
बरं, आता आजपासून तू व्यवसाय सुरू करतोय, ग्राहकांकडनं तुला काय अपेक्षित आहे? ग्राहकांनी काय सांगशील तू ग्राहकांना, तुझ्या कसं आकर्षित करशील?
आता अपेक्षा आपली एकच आहे, चांगली क्वालिटी आपण द्यायची आणि त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्याला भेटले पाहिजे आणि सारखे ते कस्टमर आपल्याकडे हसत खेळत आले पाहिजे.
बरं, आता एक तुझ्या पप्पांचं एक हॉटेल आहे, हॉटेल आनंद.
<laughs> हां.
आता दुसरं झालं हॉटेल आर्यन, आता कॉम्पिटिशन लागली, काय सांगशील तू?
<laughs> नाही, कॉम्पिटिशन म्हणजे ते रेस्टॉरंट आहे, नाश्ता हाऊस आहे, त्याच्यामुळे अजून तरी कॉम्पिटिशन नाही.
हॉटेल व्यवसायात उतरला त्याला आज 7, 8, 10 वर्ष झाले असतील.
9 वर्ष झाले.
चिरंजीव आता हॉटेल व्यवसायात उतरतोय. खरं तर तुम्ही त्याला काही ज्या सूचना द्यायच्या त्या दिल्या असतील, परंतु वडील म्हणून आर्यनला काय सल्ला आहे आणि कशा पद्धतीने आज सगळी मंडळी या ठिकाणी जमली?
हॉटेल व्यवसाय असा व्यवसाय आहे की झोपे म्हणजे जन्माला आलेल्या बाळाला भूक लागल्यानंतर ते रडतं, तसं झोपेतून उठलेल्या माणसाला सुद्धा भूक लागते. अन्नपदार्थ म्हणजे ही एक महत्त्वाची गरज आहे. हॉटेल इंडस्ट्रीला कधीच नाही, परंतु अवास्तव बांधणी हॉटेलांची झालेली आहे आणि त्याचा व्यवस्थित वापर झाला नाही तर अनेक हॉटेल बंद पडतात. आणि हे जे हॉटेल बनलं गेलं आहे तर ह्या तीन भावांची संकल्पना आहे. किरण इकडे, या तीन भावांची संकल्पना आहे. या तिघां आता यंग लॉबीचा पाहण्याचा अँगल बदललेला आहे. जुनी लोकं कशी मजबूत आणि भरपेट आहाराला महत्त्व द्यायची, परंतु आता जंक फूड आणि फास्ट फूड नाश्ता हाऊस, परंतु त्यातल्या त्यात ग्रामीण भागामध्ये चांगला आहार देणं गरजेचं आहे. साऊथ इंडियनचे खवय्ये वाढलेले आहेत. महाराष्ट्रीयन जेवणाची तुलना नक्कीच नाही होऊ शकत, परंतु घाईघाईच्या या जीवनशैलीमध्ये प्रत्येकाला कमी वेळामध्ये काहीतरी फास्ट फूड हवं आहे. तर साऊथ इंडियन अशी गोष्ट आहे जी शरीराला अशी पण आहे, हेल्दी आहे, खिशाला परवडणारी आहे आणि कमी वेळात ते रेसिपी तयार होते, त्यामुळं ग्राहक ते खाऊन आपल्या कामाला पटकन जाऊ शकतो.
हेल्दी पण आहे.
व्यवसायाबाबत सांगायचं म्हटलं तर मी माझ्या तिन्ही मुलांना एकच सांगेल, अन्नदेवता आहे, क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करू नका. फक्त पैसा कमवणं हे ध्येय नाही, तर त्यासोबत असं म्हणतात जुन्या काळी लोकं सांगायचे एखाद्याला खुश करण्याचा मार्ग पोटातून जातो, तसं माणसं जोडण्याचं सुद्धा आपलं काम आहे. कारण आपण फक्त व्यावसायिक नाही तर सामाजिक बांधिलकी जपणार आपलं कुटुंब आणि हा जोडलेला समाज आहे. तर आपल्याकडून दिलं जाणारं अन्न हे चविष्ट आणि क्वालिटीचंच असावं, त्यासाठी कोणतेही शॉर्टकट वापरले जाऊ नये, स्वच्छतेशी तडजोड केली जाऊ नये आणि आलेल्या प्रत्येक ग्राहकाशी भले एखाद्याच्या खिशात 10-20 रुपये कमी जरी असेल तर प्रेमाने बोलणं असावं. हाच गोडवा सोबत घेऊन पुढं व्यवसाय वाढवा आणि प्रगतीपथावर चाला. जगण्यासाठी पैसा लागतो, परंतु पैसा हेच सर्वस्व नाही. पैसाही कमवला पाहिजे, सोबत माणसंही जपली गेली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही हॉटेल इंडस्ट्रीमधली काही लोकं चुकीचे पदार्थ वापरणं, टेस्टिंग फूड वगैरे या गोष्टी न करता हेल्दी फूड देणं आणि कस्टमरला खुश ठेवणं, का ज्यामुळं पुन्हा पुन्हा ते कस्टमर तुमच्याकडे येईल आणि तुमच्या व्यवसायाची वाढ होईल. एवढंच मी तिन्ही मुलांना सांगू इच्छेल.
आनंद भाऊ, खरं तर आळेफाटासारख्या शहरामध्ये खूप हॉटेल्स आहेत. तुम्ही जसं म्हणाले की पटकन काहीतरी पोटात घालायचं ना आपल्या कामाला निघायचं, अशी खूप सारी हॉटेल्स आहेत. गुणवत्ता हा आपला सगळ्यात मेन मेजर पार्ट राहणार आहे. ग्राहकांकडून काय अपेक्षा आहेत किंवा ग्राहकांना काय आव्हान कराल?
साहेब पहा, सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाला स्वतःविषयी अभिमान असावा, तर स्वतःच्या गावाविषयी, विभागाविषयी, तालुक्याविषयी, आपल्या मातीविषयी, माणसांविषयी अभिमान असावा. मला माझ्या पिंपळवंडीचा आणि आळेफाटा पंचक्रोशीचा अभिमान आहे. एक औद्योगिक हब बनत चाललं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात मोठमोठे डीलर इथं बसलेत, आता मोठमोठी हॉटेलं होत आहेत आणि प्रत्येकजण प्रामाणिकपणे कष्ट करतो आहे. किती हॉटेलं झाली तरी इथं माझ्या मते 8 ते 10 हजार विद्यार्थ्यांचा कॅम्पस बनला आहे. वेगवेगळे कॉलेजेस आहेत, मेडिकल आहे, नर्सिंग आहे, पॉलिटेक्निक आहे, हायस्कूल आहे, कॉलेज. तर इथं बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येणाऱ्या मुलांची संख्या वाढलेली आहे, वेगवेगळ्या व्यवसायानिमित्त येणाऱ्या कामगारांची संख्या वाढलेली आहे. तर इथं असणाऱ्या सगळ्या हॉटेलधारकांना व्यवसाय चांगला आहे, प्रत्येकाने आपापला व्यवसाय चांगल्या उंचीवर ठेवलेला आहे. यामध्ये भविष्यात अनेक मुलं येतील. आता रोजगार निर्मितीचा विषय आल्यानंतर प्रत्येक मुलगा त्याच्या आईवडिलाचं स्वप्न असतं माझ्या मुलांनी काहीतरी करावं.
तर व्यवसाय किती जरी झाले तरी लोकसंख्येची घनता देखील वाढते. त्यामुळं नक्कीच व्यवसाय उंची राहील. फक्त आपण आपल्याशी प्रामाणिक आणि क्वालिटीशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960 तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले. हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. 100% वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असती, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.